नमस्कार मित्रांनो, आज एका महत्त्वाच्या संधीबद्दल आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पुण्यात एक विशेष लोक अदालत होत आहे, ती म्हणजे 10 सप्टेंबर ते 13 सप्टेंबर या दरम्यान एक विशेष लोक अदालत होणार आहे. त्यामध्ये तुमचे ट्रॅफिकचे जे काही दंड असतील त्यामध्ये तुम्हाला मॅक्झिमम डिस्काउंट मिळणार आहे. तर आता लोक अदालत म्हणजे एक विशेष कार्यक्रम आहे जिथे Pune District Legal Service Authority आणि Pune Traffic Police एकत्र येऊन नागरिकांना त्यांचे छोटे ट्रॅफिकचे जे दंड असतील ते सवलतीने मिटवण्याची संधी देतात. या मोहिमेत जी काही जुनी थकबाकी असतील ती थकबाकी ही परस्पर समाधानी पद्धतीने मिटवले जातील. म्हणजे तुम्हाला यामध्ये मॅक्झिमम असा डिस्काउंट मिळणार आहे. म्हणजे तुमच्या जर वाहनावर दंड असेल ती दंडाची रक्कम कमी होण्यास मदत होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, ही लोक अदालत 10 सप्टेंबर 2025 ते 13 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 5 या वेळेत होणार आहे. याचे ठिकाण ट्रॅफिक ब्रांच ऑफिस येरवडा. तर 13/9/2025 रोजी सकाळी 10 ते 6 शिवाजीनगर कोर्टात यासाठी विशेष सेशन असणार आहे. त्यामुळे तुमच्या दंडाची पडताळणी नजीकच्या ट्रॅफिक शाखेकडून करून घ्या व यावेळी तुम्ही तुमच्या ट्रॅफिक दंडावर सवलत मिळवू शकता. आता बघूया ही सवलत कोणाला मिळू शकते. सवलत साधारणपणे लहान आणि सामान्य ट्रॅफिक उल्लंघनासाठी आहे, जसं की हेल्मेट न घालणे, सीटबेल्ट न घालणे, सिग्नल जंप करणे, ओव्हर स्पीडिंग, चुकीची पार्किंग, गाडी चालवताना मोबाईलचा वापर करणे, नंबर प्लेट नसणे वगैरे. याचबरोबर काही प्रकरणांना या योजनेत, या मोहिमेत सवलत मिळणार नाही. ते म्हणजे जे काही ट्रॅफिक संबंधी गंभीर गुन्हे असतील किंवा प्रकरणे असतील, जसं की drink and drive, hit and run case, तसेच अल्पवयीन मुलांनी वाहन चालवणे, अनधिकृत रेसिंग, वाहनांचा गुन्ह्यात वापर, महाराष्ट्राबाहेरील ट्रॅफिक उल्लंघन. तर मित्रांनो, आता लक्षात घ्या, तुम्ही जर आत्ता सांगितल्याप्रमाणे सवलतीच्या लिस्टमधील तुमचा जर एखादं प्रकरण असेल तर तुम्ही काही महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला ट्रॅफिक ऑफिसमध्ये तुम्हाला किंवा आणि कोर्टात घेऊन जावे लागतील. ते म्हणजे RC book असेल, ड्रायव्हिंग लायसन असतील, ओळखपत्र जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड, जर तुम्ही तुमचं जे काही चलन असेल त्या चलनाची माहिती, तसेच वाहनाचं PUC असेल म्हणजे फिटनेस सर्टिफिकेट, तसेच तुमच्याकडे पेमेंटसुद्धा असणे महत्त्वाचं आहे. ते तुम्ही पेमेंट काही काही वेळा ऑनलाईन किंवा ऑफलाईन देऊ शकता. मित्रांनो, जाता जाता हा कार्यक्रम DLSA व Pune सिटी Traffic Police यांचा संयुक्त उपक्रम आहे. त्यामुळे तुम्ही याचा भरपूर लाभ घेतला पाहिजे. तुमच्या वाहनांचे जे काही दंड असतील ते त्यामध्ये तुम्हाला सवलत मिळू शकते. त्यामुळे नजीकच्या ट्रॅफिक ऑफिसशी संपर्क साधून तुम्ही याची माहिती घेऊ शकता. जर तुमच्याकडे जुनी ट्रॅफिक चलने दंड असतील तर याचा नक्की वापर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक असेच उपयुक्त माहिती आपण आणत राहू. तुमचे प्रश्न कॉमेंटमध्ये विचारू शकता. मी शक्य तितक्या लवकर तुमच्या प्रश्नांची उत्तर देईन. धन्यवाद.